तुम्ही पाहत आहात TV16 live. सावेडीतील व्यापाऱ्यांना लाखोंचा गंडा. savedi परिसरातील अनेक छोटे मोठे व्यापारी सध्या एका फार मोठ्या अडचणीत सापडलेत. या व्यापाऱ्यांना संतोष नावाच्या इसमाने डेली कलेक्शनच्या नावाखाली लाखोंचा गंडा घातल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष हा अनेक वर्षांपासून स्थानिक व्यापाऱ्यांकडून दररोजची रक्कम गोळा करत होता. अनेकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून हजारोंच्या तर काहींनी लाखोंच्या रकमा त्याच्याकडे जमा केल्या होत्या. पण अचानक तो गायब झाला असून त्याचा मोबाईलही बंद आहे. यामुळे savedi परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. काही व्यापाऱ्यांनी तत्काळ एकत्र येत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. प्राथमिक माहितीनुसार संतोषने एकूण 30 ते 40 लाख रुपयांची फसवणूक केली असावी असा संशय व्यक्त करण्यात येतोय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास आता सुरू केलाय. संतोषचा मोबाईल बंद आहे आणि त्याचा कुठेही थांगपत्ता लागत नाहीये. पोलीस वेगवेगळ्या दिशांनी तपास करत असून लवकरच संपूर्ण माहिती जाहीर केली जाईल असं सूत्रांनी सांगितलंय. ऐकत रहा TV16 live.